दररोजचा उद्योग व्यवसाय सांभाळत असताना अनेक कुक्कुटपालन नवीन करणारे असेल, जुने असेल किंवा ज्यांनी एक वेळेस केलं परत करू का नको, तोटा झाला, अशा असंख्य लोकांचे फोन येत असतात. तर साहेब आम्हाला सांगा ना, कुक्कुटपालन खरंच परवडते का, खरंच आमचा फायदा होईल का, हं? का आम्ही नुकसानीत जाऊ, कोणते पक्षी टाकू, प्युअर गावरान करू, सोनाली करू, कावेरी करू, हं? तर ह्याच गोष्टीवरती आपण आज डिटेलमध्ये बोलणार आहोत. मग ते अंडे उत्पादन असेल, मांस उत्पादन असेल किंवा फ्री रेंज संगोपन असेल. तर आजच्या आपल्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. हं? व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करत चला. ज्यांना कुणाला चिक्स पाहिजे असेल सोनाली गावरान, प्युअर गावरान वगैरे, तर नक्कीच आम्हाला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. तर काय प्युअर गावरान ही एक कन्सेप्ट आहे, पण मूळतः याच्यामध्ये जर बऱ्याच ठिकाणी आपण बघितलं तर सोनाली, कावेरी, डीपी क्रॉस, सातपुडा अशा देशी व्हरायट्या आणि ज्या फ्री रेंज केल्या आहे आणि प्युअर गावरानमध्ये त्या सोडलेल्या आहे आणि पूर्ण मिक्स ब्रीड येत आहे. तर प्युअर गावरान चिक्स घेताना खात्री करून घ्या. त्यानंतर आज सोनाली आज महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने डेव्हलप होतोय, मार्केट पण त्याचं चांगलं आहे. कावेरीपेक्षा दिवस जास्त लागतात, पण कावेरीपेक्षा सत्तर ऐंशी रुपये रेट त्याला किलोला जादा मिळतो. आणि तसे आता कावेरी सगळ्यांना प्रचलित आहे. आज साठ सत्तर दिवसामध्ये दीड किलो पर्यंत साईज जाते, मार्केट पण व्यवस्थित त्याचं होतं, वजन पण होतं, मेंटेनन्सला पण परवडतं. असे हे तीन कन्सेप्ट आज मार्केटमध्ये चालत आहे. ह्या पद्धतीने आपण काय पिकवतो यापेक्षा काय विकू शकतो यावरती तुम्ही जाणं गरजेचं आहे. की मला विकता काय येईल माझ्या मार्केटला, माझ्या आसपास, माझ्या परिसरात काय विकू शकेल, ही गोष्ट महत्वाची आहे आणि ती गोष्ट आपण थोडी डिटेलमध्ये जाणून घेऊ. तर माणसाला कुठल्याही धंद्यामध्ये यश मिळवायचं असेल किंवा यशस्वी व्हायचा असेल तर तो अनुभवांती धंदा वाढवत नेणं, काही गोष्टी माहीत नसेल तर शिकून घेणं, म्हणजे अभ्यास पूर्ण, मग त्याच्यामध्ये तुम्ही प्रोडक्शन असेल, सेल्स असेल, मार्केटिंग असेल किंवा काही नवीन स्ट्रॅटेजी असेल, या अवगत करणं, तर त्या धंद्याला तुम्ही यशस्वी वाटचाल करू शकता, यशस्वी करू शकता. मग धंदा कुठलाही असो, नफा आणि तोटा ह्या दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये आहे आणि ह्या गोष्टी घडतातच. एक तर एका वेळेस एकच गोष्ट आपल्याकडे येईल, एक तर फायदा येईल किंवा तोटा येईल, दोन्हीपैकी एकच येईल ना. तुम्हाला विचारतोय राव, कमेंट करा तशी खाली, फायदा येईल किंवा तोटा येईल. पण तोटा झाला तरी अनुभव देऊन जाईल आणि फायदा झाला तरी अजून फायद्याकडे वाटचाल करता येईल. पण तोटा झाला म्हणून धंदा सोडायचा नसतो. का तोटा झाला याचे कारण मीमांसा करायची आणि योग्य ती वाटचाल जर केली तर तो धंदा आपल्याला अनुभवतून यशस्वी करता येतो, शिकून व्यवस्थित करता येतो, माहिती घेऊन व्यवस्थित करता येतो, अनुभव घेऊन व्यवस्थित करता येतो. हल्ली आज सगळ्या गोष्टीचं साधन म्हणजे आपला मोबाईल, जो तुमच्या आमच्याकडे सगळ्यांच्या हातात दिसतोय. म्हणजे याचा टाइमपास म्हणून वापर करायचा का युट्यूबला जाऊन माहितीपूर्ण व्हिडिओ बघायचे, गुगलला जाऊन काही सर्च करायचं का फेसबुकला जाऊन सर्च करायचं का टाइमपास करायचा.
याचा वापर तुम्ही कसा करायचा हे ठरवायचा. मग तो धंदा कुठलाही असो, पण कन्सिस्टन्सी ही महत्वाची आहे. महत्वाचं रेग्युलर तो धंदा करत राहणे. हं मग याच्यामध्ये तुमच्याकडे शेडचं योग्य व्यवस्थापन असलं पाहिजे, तिथं हवा खेळती असली पाहिजे, नॅचरल वातावरण व्यवस्थित असलं पाहिजे, पक्षी तिथं व्यवस्थित ठेवता आला पाहिजे, हिंस्र प्राण्यांपासून त्याचं संरक्षण झालं पाहिजे. हं योग्य पिल्लांची निवड तुम्हाला करता आली पाहिजे. मग तुम्ही कुठलंही करा, प्युअर गावरान करा, सोनाली करा, कावेरी करा, पण योग्य पिल्ल व्यवस्थित संगोपन त्यांचं करता आलं पाहिजे, त्याला वेळेवर लसीकरण झालं पाहिजे, औषध उपचार त्याचा झाला पाहिजे, हं खाद्य व्यवस्थापन त्याला व्यवस्थित गेलं पाहिजे, पूरक पोषण आहार त्याला मिळाला पाहिजे. मग तुम्ही खाद्य स्वतः बनवा, नैसर्गिक द्या किंवा रेडी फीड वापरा. कॉस्ट मेंटेन तुम्हाला करता आली पाहिजे. हम्म नाही तर मग कोंबडी खूप खाद्य खाते, मग तिला खाद्य द्यायचं नाही, बघूया बाहेर, मग ते त्याच पद्धतीने धंदा होतो दादा. कोंबडीला हा समजा कावेरी असेल, सोनाली असेल, दीडशे रुपये खर्च हा तिला करावाच लागतो. भले ती दीडशे रुपये किलोने गेली, पण दीडशे रुपयात कावेरी म्हटला तर दीड किलो जाईल, सोनाली म्हणला तर सव्वा सव्वा किलो बाराशे पर्यंत जाईल. आणि प्युअर गावरान जर म्हटलं तर तिला टाइम पिरियड जास्त लागतो, पण तिला रेटही त्या मापात मिळतो. पण तुम्हाला ते विकता आलं पाहिजे. मग ते पाचशेला जाऊ, सातशेला जाऊ, हजाराला जाऊ, टाइम पिरियड जास्त लागतो. हम्म विक्री व्यवस्था तुमच्याकडे पाहिजे. मी हे तयार केलं, हे कुठं विकणार? मी बॅच टाकल्यापासून तर विक्रीला येईपर्यंत किती व्यापारी शोधले, किती दुकानदार शोधले, किती किरकोळ गिरायकांना कॉन्टॅक्ट केलं, किती लोकांना माहिती केलं का मी कुक्कुटपालन करतोय. हम्म त्यावरती तुमचा नफा डिपेंड राहील. मग तुम्ही दहा पाच दुकानदारांशी जर कॉन्टॅक्ट केलं, दादा मी कावेरी सोनाली जो बी पक्षी तयार करतोय ह्या रेटनं तुला मी देऊ शकतो, कंटिन्यू तुला माल दे मिळेल, त्या पद्धतीने जर तुम्ही सेटलमेंट केलं तर तिथेही तुम्हाला चांगले पैसे होऊ शकता. जर पॉप्युलेशन जास्त असेल, लोकसंख्या जास्त असेल आणि त्या एरियाच्या जवळपास जर तुम्ही धंदा करत असेल, तिथं मार्केटिंग केले तर शंभर टक्के लोकांना कळलं तर जागेवर दोन पाच पक्षी तुमचे दररोजचे तिथं विकले जातात. त्यानंतर समजा तुम्ही होलसेल ट्रेडरवाले पण आहे, हजार पंधराशे दोन हजार वन टाइम गाडी भरणारे पण आहे, त्यांचा किलोचा रेट असतो. जे मार्केट चालू आहे तसा आपला संपर्क आहे, त्या पद्धतीने आपल्याला ते रेट कळतात आणि त्या पद्धतीने आपण त्यांना किलोवरती माल देऊ शकतो. लक्षात घ्या. साईज तुम्ही काय दिले याच्यावरती तुमचा नफा डिपेंड आहे. तुम्ही दीड किलोची दिली, चौदाशे दिली, तेराशे दिली, बाराशे दिली का एक किलोची दिली. हम्म तर अशा ह्या पाच सहा गोष्टी आपण ज्या जाणल्या या पद्धतीनं काटेकोरन जर काटेकोरपणे संगोपन जर केलं तर शंभर टक्के कोंबडी पालन हे परवडते. तोटा कुठं नाही हो, कोणत्या धंद्यात नाही. दूध धंदा करा, शेती करा, कंपनी असू दे एखादी कंपनी तोट्यातून फायद्यात गेल्या. अमेझॉन कंपनी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कंपनी पाच दहा वर्ष ती पहिली तोट्यात चालली, त्यांनी स्वतःचं मार्केट डेव्हलप केलं आणि आज तुफान पैसा कमवतंय. हम्म प्रत्येक धंद्यात तोटा आणि नफा या दोन्ही गोष्टी असतात, पण ती गोष्ट अंगीकारायची, अनुभव घ्यायचा, शिकायचं, वाटचाल करत राहायचं, कन्सिस्टन्सीने काम जर तुम्ही करत राहिले तर शंभर टक्के एक दिवस चांगल्या पद्धतीने फायदा मिळवता येतो आणि त्या धंद्यामध्ये आपण स्वतः मास्टर माइंड बनतो. हं मग तुम्ही अंडी उत्पादन करा, योग्य नियोजन करा, सहा महिने आठ महिन्याची बॅच करा, वार्षिक बॅच करा, सात आठ महिने प्रोडक्शन घ्या, माल काढून टाका.
राकेश पोल्ट्री फार्म आज दिनांक दस आठ दो हज़ार पच्चीस। ये मेल मेल है, दो हज़ार पच्चीस सौ मेल मेल है
फुल प्रोडक्शन मध्ये कमी कॉस्टमध्ये तुम्हाला जास्त अंडी मिळतील. मांस उत्पादन केलं, सायकल पद्धतीने करा. सायकल पद्धतीने कसं करायचं डिटेलमध्ये डिस्क्रिप्शन मध्ये व्हिडिओ दिलेले आहे, आपण तो व्हिडिओ पण तुम्ही बघू शकता.
पूरा।
अजून माहितीसाठी बरेचसे व्हिडिओ आहे, कावेरी गावरानची प्लेलिस्टच आहे, शंभर प्लस व्हिडिओ आहे. खूप मेहनतीने व्हिडिओ अनुभवातून, माहितीतून, अभ्यासातून ते बनवलेले आहे.
ये राकेश पोल्ट्री फार्म मार्टिनगंज, मेल मेल दो हज़ार पच्चीस सौ।
शंभर टक्के या गोष्टीचा तुम्हाला फायदा होईल. तुम्ही मांस उत्पादन करा, अंडे उत्पादन करा किंवा प्युअर गावरान करा. स्वतःचं एक सेल्फ मार्केट तुम्हाला डेव्हलप करावं लागेल. पहिले स्वतःला सेल्फ स्वतःला डेव्हलप करावं लागेल. माझ्याकडे कमतरता कशाची, माझ्याकडे नॉलेज काय आहे, मी कुठं कमी पडतोय, मला तोटा व्हायचे चान्स कुठं आहे, फायदा कुठून जास्त मला होऊ शकतो, मी कशा पद्धतीने याला डेव्हलप करू शकतो. अनुभवी माणसाकडून, तज्ञांकडून, मोबाईलवरून, गुगलवरून, ए आय वरून कुठूनही तुम्ही माहिती उपलब्ध करू शकता, शिकू शकता आणि तुमच्या व्यवसायाला एक योग्य लेवलला घेऊन जाऊ शकता, यशस्वी करण्यासाठी योग्य ती वाटचाल करू शकता. पण धंदा यशस्वी करणे, नफा तोटा ह्या एक दिवसाच्या एक महिन्याच्या गोष्टी नाही मित्रांनो. याच्यात वेळ, पैसा, मेहनत सगळ्या गोष्टी लावाव्या लागतात, तर तुम्ही लखपती व्हायचं स्वप्न पूर्ण करू शकता. नक्कीच तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, काही समस्या असतील कमेंट करा, संपर्क करायचा असेल नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती संपर्क करा. जर तुम्हाला कावेरी गावरान, प्युअर गावरान, सोनाली कुठलेही चिक्स लागत असेल किंवा बॉयलरचे चिक्स पण लागत असेल तर नक्कीच आम्हाला संपर्क करा.
दहा पिल्ले चारशे सहासष्ट ग्रॅम म्हणजे चारशे पासष्ट ग्रॅम.
भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बघा किती वजन आहे.
हाथों की लकीरों में फकीरी लिखी थी सर. मैंने सालों बैठ के बहुत मेहनत से अपनी तकदीरें बदल दी. आप भी फुर्सत से बैठ जाइए, मेरी तकदीर बदलने में आपको भी सालों लगेंगे.
Chicks vaccine.